आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता महाराष्ट्राला वेध लागलेत विधान परिषदेवर आमदार होण्याचे. अनेक नेत्यांना विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत शब्द दिला गेला, तुम्ही आत्ता थांबा, तुमची वर्णी विधान परिषदेवर लावतो. त्यामुळं जे थांबलेले किंवा तुम्ही मदत करा, तुमची सोय करतो, तुमचं पुनर्वसन करतो असा शब्द अनेकांना दिला. हे सगळे आता कधी एकदा विधान परिषदेवर मला आमदार होता येईल याची वाट बघत आहेत. त्यामुळं सध्या विधान परिषदेचे सदस्य होण्यासाठी अनेकांची लगबग सुरू झाली आहे. त्यामुळं आता पुढच्या महिन्यात साधारणतः याचा मुहूर्त येऊ शकतो, त्या दृष्टीनं अनेकांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्यपाल नियुक्त पाच सदस्य रिकामे आहेत, जे राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून आमदार होऊ शकतात. याशिवाय विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेचे सहा आमदार निवडून आलेत, त्यामुळे त्या सहा जागा रिक्त आहेत. म्हणजे अकरा ठिकाणी आता आमदार म्हणून अनेकांना संधी मिळणार आहे. ही संधी आपल्यालाच मिळावी यासाठी अनेकांची मोठी धडपड सुरू झाली आहे, लॉबिंग सुरू झालेली आहे, फिल्डिंग सुरू झालेली आहे. भाजपचे गोपीचंद पडळकर, चंद्रशेखर बावनकुळे, रमेश कराड आणि प्रवीण दटके हे चार विधानसभेवर निवडून गेले, जे विधान परिषदेचे सदस्य होते. याशिवाय शिवसेनेचे आमेशा पाडवी आणि राष्ट्रवादीचे राजेश विटेकर ही विधानसभेवर निवडून गेलेत. हे या सहा जागा आता रिक्त आहेत. या सहा मध्ये चार हे जवळ भाजपचे आहेत आणि एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी असल्यामुळं एकूण भरती प्रक्रियेत सुद्धा म्हणजे विधान परिषदेवर जेव्हा नियुक्ती होईल तेव्हा भाजप आपल्या चार जागा यामध्ये निवड निवडेल आणि एक जागा शिवसेना आणि एक जागा राष्ट्रवादीला येईल. या चार जागा भाजप निवडत असताना त्या ज्या राज्यपाल नियुक्त पाच जागा आहेत त्यातील ही किमान तीन जागा भाजप आपल्याकडे ठेवल आणि एक जागा शिवसेनेला आणि एक जागा राष्ट्रवादीला देईल. म्हणजे भाजपला यावेळी किमान सात जागा या नियुक्तीसाठी मिळणार आहेत. मोठी संख्या आहे, पण ही जरी सात जागा ही मोठी वाटत असली तरी महाराष्ट्रात इच्छुकांची संख्या ही किमान शंभराच्या वर असेल. किमान शंभराच्या वर लोकांना शब्द दिला गेला असेल की तुमचं पुनर्वसन नक्की करू, विधान परिषदेवर करू, महामंडळावर करू. त्यामुळे हे सगळे आता महामंडळ कधी मिळणार, विधान परिषद कधी मिळणार याची वाट बघत आहेत. अनेक जण इच्छुक आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे जिल्ह्यातल्या इच्छुकांची संख्या ही मोठी आहे. प्रत्येकाला वाटते की आपलीच वर्णी लागणार. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करू, कोल्हापुरात सुरेश हाळवणकर यांचं नाव गेले पाच सहा वर्षे या नियुक्तीच्या चर्चेत आहे. प्रकाश आवाडे यांना भाजपमध्ये घेताना त्यांना शब्द दिलेला आहे की तुम्हाला विधान परिषदेवर घेऊ, त्यामुळे सुरेश हाळवणकर याशिवाय महेश जाधव जे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष आहेत तेही यासाठी प्रचंड इच्छुक आहेत. त्यामुळे भाजपच्या कोट्यातून सुरेश हाळवणकर की महेश जाधव हा मुद्दा उपस्थित होतो. त्या दोघांपैकी एकाला संधी मिळण्याची चिन्ह जास्त आहेत. याशिवाय शिवसेनेच्या वतीनं जे भाजपमध्ये होते पण शिवसेनेत गेले राजेश क्षीरसागर यांच्यासाठी माघार घेतली, ते सत्यजित नाना कदम यांनाही शब्द दिलेला आहे की विधान परिषदेवर आपल्याला संधी मिळेल. त्यामुळे आता सत्यजित कदम यांना कधी संधी मिळणार याची उत्सुकता आहे, ते त्या प्रतीक्षेत आहेत. त्या दृष्टीने त्यांची फिल्डिंग सुरू आहे. जे कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीला जर संधी, राष्ट्रवादी अजित पवार गटाला जर संधी द्यायची ठरली तर तिथंही माजी आमदार राजेश पाटील यांच्या नावाची चर्चा आहे, कारण ते या भागात अजित पवारांच्या सोबत गेलेले आमदार होते. त्यांना जरी निवडणुकीत लढायला संधी मिळाली तरी पराभूत झालेत, पण त्यांना विधान परिषदेवर घेता येणं शक्य आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत. शेजारच्या सांगली जिल्ह्यात माजी खासदार संजय काका पाटील यांनीही फिल्डिंग लावली की आपल्याला एकतर शिव शिवसेनेच्या कोट्यातनं, भाजपच्या कोट्यातनं किंवा राष्ट्रवादीच्या कोट्यातनं, शक्यतो भाजप आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातनं आपल्याला ही संधी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जतचे रवींद्र आळली, डॉक्टर रवींद्र आळली यांचेही प्रयत्न सुरू आहेत. गोपीचंद पडळकर यांच्यासाठी त्यांनी माघार घेतली, त्यामुळे आता आपल्याला ही संधी मिळावी यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सातारा जिल्ह्यात चार कॅबिनेट मंत्री आहेत.
तिथं महायुतीला चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळे एखादी जागा विधान परिषदेची मिळावी यासाठी तिथेही प्रयत्न सुरू आहेत. शेखर गोरे आणि मदन भोसले ही नावं चर्चेत आहेत. सोलापुरात राम सातपुते जे भाजपच्या वतीनं विधानसभा आणि लोकसभा दोन्हीकडून पराभूत झालेत, हे फडणवीस यांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नजीकचे मानले जातात. तेही आता प्रयत्न करतायत आपल्याला विधान परिषदेवर संधी मिळावी. हे झालं या भागातील. याशिवाय महाराष्ट्रात अनेक नावं या विधान परिषदेसाठी समोर येत आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे लक्ष्मण हाके. ओबीसी आणि एकूण धनगर समाजाला संधी देण्यासाठी लक्ष्मण हाके यांच्या नावाची चर्चा अधिक आहे. विनोद पाटील जे शिंदे गटाचे आहेत त्यांची नाव आता पुढे आलेलं आहे. ईशान सिद्दीकी आहेत, योगेश क्षीरसागर, संजय काकडे, दयानंद तिवारी, यामिनी जाधव अशी अनेक नावं आहेत की ज्यासाठी ही या या ह्याच्यात संधी मिळावी. ही संधी मिळत असताना शिवसेनेला फार एकूणच जागा नाहीत, कारण शिवसेनेकडं शिवसेना शिंदे गटाकडे जास्तीत जास्त दोन जा संधी जागेसाठी संधी मिळेल आणि राष्ट्रवादी अजित पवारला सुद्धा दोन मिळतील. म्हणजे या दोघांना दोन दोन, पण दुसरीकडे भाजपला मात्र संधी मोठी आहे, सात जागा आहेत. यामुळे आता सात जागेवर भाजप कोणाला संधी देणार आणि उर्वरित चार जागेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी कोणाला संधी देणार हे अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. इच्छुकांची संख्या मोठी आहे. नाराजी यातून दूर व्हावी, नवीन नाराजी निर्माण होऊ नये यासाठी पक्षाचे प्रयत्न निश्चितपणे राहतील. लवकरात लवकर या नियुक्त्या होतील. सगळ्याच नियुक्त्या एकाच वेळी होतील का हेही सध्या सांगणं कठीण आहे, कारण एक गाजर दाखवण्यासाठी जसं मंत्रिमंडळातलं एक खातं रिक्त ठेवलंय तसं आमदारकीचं गाजर दाखवण्यासाठी एक किंवा दोन जागा पुन्हा रिक्त ठेवण्यात येतील. जशा पाच जागा गेल्या वेळी रिक्त ठेवल्या तशा एक दोन जागा रिक्त ठेवण्यात येतील. त्यामुळे आता ज्या जागा भरल्या जातील त्यावर कुणाला संधी मिळणार याची उत्सुकता आहे. या संदर्भात आपल्याला काही हालचाली किंवा काही अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.